नमस्कार, श्रीराम समर्थ. मी सौ.वृषाली महेश फुंडकर. मी वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या वास्तुविशारद बॅच नंबर 15ची विद्यार्थिनी आहे. बाय प्रोफेशन मी आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर आहे. तर वास्तुशास्त्र हे वाक्य मी कॉलेजमध्ये असतानाच तेव्हापासूनच ऐकलेलं आहे. उत्कंठा तेव्हा खूप होती, पण कॉलेजमध्ये हा विषय सिलॅबसमध्ये नसल्यामुळे शिकवला जायचा नाही. पण ती उत्कंठा खूप दिवस राहिली, कारण लायब्ररीमध्ये गेल्यावर त्या प्रकारचे वास्तुशास्त्राचे पुस्तकं बघण्यात आले, थोडंसं का होईना वाचण्यात आलं. त्यावेळेस सर लोकांना किंवा सिनियर लोकांना वास्तुशास्त्राबद्दल थोडासा विषय काढल्या जायचा, तर ते उडवाउडवीचे उत्तरं देऊन तो विषय लांबणीवर टाकायचे. कदाचित त्यांनाही त्याबद्दल तेवढं ज्ञान नसल्यामुळे आणि कॉलेजच्या सिलॅबसमध्ये ते नसल्यामुळे त्यांना बोलण्याची इच्छा होत नसेल किंवा समजही असेल की वास्तुशास्त्र ही अंधश्रद्धा आहे, हे थोतांड आहे. हा सगळ्यांचा गैरसमजच आहे वास्तुशास्त्राबद्दल. पण आज मी इथे स्वतःला भाग्यवान समजते की कुठेतरी 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी कॉलेज लाईफमध्ये असतानापासून वास्तुशास्त्र हा विषय माझ्या आजूबाजूला तयार झाला आणि मला त्याची उत्कंठा वाटली. तर ज्या गोष्टीसाठी आपण खूप तळमळीने विचार करत असतो, इच्छा असते, ती गोष्ट कधी ना कधी आपल्याजवळ येऊन आपोआप आपल्यामध्ये मिळते, आपल्याला मिळते. म्हणजे हा अनुभव मला आला आहे आणि हा खूप आनंदाचा अनुभव आहे. कारण फेसबुकवर गुरुजींची ॲड दिसली आणि मी म्हटलं 5 दिवसाचं वेबिनार आहे, मोफत आहे, आपण करून बघूया. आणि 5 दिवसाचा वेबिनार मी केला आणि पहिल्याच दिवशी गुरुजींची तळमळ शिकवण्याची, गुरुजींची वाणी ऐकल्यावर म्हणजे मी इतकी भारावून गेले ना की नंतरचे 4 दिवस सलग क्लास पूर्ण केला, मोफत वर्ग. आणि ठरवलंच होतं पहिल्याच दिवशी की मी या गुरुजींच्या वर्गाला नक्कीच ॲडमिशन घेणार आणि वास्तुशास्त्र मी इथेच शिकणार. कारण 5-6 वर्षापूर्वी मी माझ्या एका कॉलेजमधल्या कलिगला विचारलं होतं, कारण त्याला वास्तुशास्त्र येतं. तर मी त्याला विचारलं होतं की मी वास्तुशास्त्र शिकू का? तेव्हा ऑनलाईन एवढं प्रचलित झालं नव्हतं. हे कोरोनानंतर ऑनलाईन हा दुवा आपल्याला मिळालेला आहे, त्यामुळे आपण कुठूनही कोणत्याही कोपऱ्यातलं ज्ञान कसेही घेऊ शकतो आहे. तर मी तेव्हा त्याला विचारलं की मला वास्तुशास्त्र शिकायचं आहे, एका जणाची मला स्टेटसवर ॲड दिसते आहे. तर तो मला म्हणाला की कोणतंही शिक्षण वाया जात नाही. पण एवढं त्याचं हे उत्तर मला समाधानकारक नव्हतं, कारण प्रश्न खूप होते ना डोक्यात. कॉलेजमध्ये असल्यापासून माझ्या डोक्यात कोणी सांगायचं ह्या वास्तुशास्त्र काही नसतं, सगळं काही आर्किटेक्चर आणि क्लायमेट, वातावरणाशी हे निगडीत आहे आर्किटेक्चर आणि सिव्हिल ही फील्ड. त्यामुळे खूपच प्रश्न होते. मग त्या कलिगनी दिलेल्या उत्तरांनी मला काही समाधान झालं नाही. तर 5-6 वर्षापूर्वी मी ज्यांची ॲड पाहिली होती त्यांच्याकडे मी काही जॉईन झाले नाही. त्यानंतर आत्ता हा योग आला. अगदी पहिल्यांदाच गुरुजींची ॲडव्हर्टाईज फेसबुकला दिसली. 5 दिवसाचा मोफत वर्ग केला आणि जे मिळालं ते अगदी सोन्याहून पिवळं होतं. गुरुजी अगदी मला परिसासारखे लाभले. मी त्याच दिवशी वर्गाची फी भरली आणि आमचा 27 जूनला वास्तुविशारद वर्ग सुरू झाला. आणि इतकं म्हणजे पहिल्या दिवसापासून जे काही मिळालं ना, त्याच दिवशी मला असं झालं की मी आर्किटेक्ट आहे, मी आर्किटेक्चर शिकली. मराठीमध्ये त्याला स्थापत्यशास्त्र म्हणतात किंवा आर्किटेक्टला वास्तुशिल्पशास्त्रज्ञ म्हणतात. तर त्यातलं शास्त्रच काढून घेतलं नुसतं ते, किंवा स्थापत्य या गोष्टीचा अर्थच तिथे सांगितला गेलेला नाही आहे की शास्त्र म्हणजे काय, वास्तुशिल्पशास्त्रज्ञ हा कसा घडायला पाहिजे, हे सगळं वरवर नॉलेज कॉलेजमध्ये मिळालं. वरवर म्हणता येणार नाही त्याला, पण सिलेबस असा काही डिझाईन केलेला आहे की प्रत्येक शिक्षणामध्ये शास्त्र आहे. हे आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये शास्त्राची ओळख विद्यार्थ्यांना करून दिल्याच गेलेली नाही आहे. म्हणजे शिक्षण प्रणाली अशी काही सेट केल्या गेलेली आहे. हिंदू संस्कृतीला निगडीत असलेलं शास्त्र हे प्रत्येकाने शालेय अभ्यासक्रमात ते त्याचं आरेखन झालं पाहिजे. हा अट्टाहास जर पूर्वीपासून जर झाला असता तर आज या 21व्या शतकामधली सगळी पिढी, मागचे लोक, येणारी पिढी ही इतकी ज्ञान घेऊ शकणारी असती आणि इतकी अजून बुद्धिमान बनली असती. टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी करतात, पण ते वरवर शिकल्या जातं, त्याचा गाभारा कोणाला कळलेलाच नाही आहे. तसंच माझंही झालेलं आहे, कारण सिलेबस असं डिझाईन झालेलं आहे की त्यामध्ये फक्त वातावरण, वातावरणातही काय की दक्षिणेकडून पश्चिमेकडून वाहणारे पश्चिम नैऋत्य मोसमी वारे यांचा उल्लेख आमच्या शिक्षणात आहे. आम्हाला वातावरणाशी रिलेटेड एक सब्जेक्ट असतो क्लायमेटॉलॉजी. तर यामध्ये पश्चिम दिशा नैऋत्य दिशेच्या मोसमी वाऱ्यांचा विचार करून त्या दिशेने बेडरूम का असाव्यात की ते वाऱ्याचा तिथे कुठेतरी समतोल साधलेला आहे, हे एवढं शिकवलं जातं. त्यानंतर आग्नेय दिशेला सकाळी सूर्यकिरण अंगावर पडतात, मग त्या घरातली स्त्री ही जास्तीत जास्त सकाळच्या वेळी स्वयंपाक खोलीत असते, मग तिला सकाळी व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी घरातनं बाहेर पडता येत नाही, मग त्या अनुषंगाने स्वयंपाकघर हे पूर्व किंवा आग्नेय दिशेला असलं पाहिजे. या पद्धतीने आम्हाला ह्या गोष्टी शिकवल्या गेल्या माझ्या आर्किटेक्चरच्या ओव्हरऑल शैक्षणिक क्षेत्रामध्ये. मीच नाही, माझ्यासारखे लाखो बंधू भगिनी जे आत्ताही आर्किटेक्चरचं शिक्षण घेत आहे आणि जे आर्किटेक्ट झाले आहे आणि जे आर्किटेक्चर ही फील्ड करून रिटायर्ड झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ 3 पिढ्या या शास्त्राचा उल्लेखच इथे झालेला नाही आहे. तर इतकं मला प्रकर्षाने वाटतं ना की आर्किटेक्चर ह्या फील्डला जर शास्त्र आणि तेही वास्तुशास्त्राची जोड मिळाली असती तर आज आर्किटेक्चर या फील्डनी क्रांती घडवली असती आणि प्रत्येकाला स्वतःमध्ये एक आर्किटेक्ट म्हणून बघण्याची उभारी वेगळी आली असती. गुरुजींनी इतका मोठा आरसा दाखवला, म्हणजे पहिल्या दिवसापासून गुरुजींनी अक्षरशः ब्रह्मांडाचं दर्शन करून दिलं. ब्रह्मांड म्हणजे काय? पार तत्व, चार उपदिशांचे तत्व आणि त्या तत्वांमध्ये विलीन असलेली शक्ती, या शक्तीचा उल्लेख गुरुजींच्या तोंडून जेव्हा झाला आणि गुरुजींनी ते पंचमहाभूत जेव्हा आम्हाला शिकवले त्यावेळेला मला असं झालं ना, अक्षरशः अंगावर काटे यायला लागले की या पद्धतीने मी विचार कॉलेजमध्ये असताना का करू शकले नाही. पंचमहाभूत आज या वातावरणात आहेत, पंचमहाभूतांनीच आपलं शरीर बनलेलं आहे आणि पंचमहाभूतांनीच आपलं घरसुद्धा बनलेलं आहे. म्हणजे घरामध्ये जी आपली ऊर्जा आहे, म्हणजे आपले देव आहेत, हे पाचही देव पंचमहाभूत आहेत. म्हणून म्हणजे ही गोष्ट इतकी एकमेकांशी रिलेट करते आणि आज आपण त्या अज्ञानात जगतोय, जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य निघून गेलं आणि आज आपल्याला या गोष्टींचा तळी मात्र उल्लेख नसल्यामुळे आपण अज्ञानात राहिलो. म्हणजे मला गुरुजी एक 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 दिवस जे ज्ञान देत होते ते ज्ञान ऐकून असं वाटलं की अरे माझं अर्ध आयुष्य वाया गेलं, गुरुजी मला आधी का नाही भेटले किंवा शास्त्र हे मला आधी का नाही शिकायला मिळालं. पण ठीक आहे, प्रत्येक गोष्ट आयुष्यात जेव्हा मिळायची तेव्हाच मिळते, देर आहे दुरुस्त आहे, अशी माझी गोष्ट झालेली आहे. मी आता आर्किटेक्ट आणि इंटेरियर या फील्डमध्ये कार्यरत आहे, तर मी नक्कीच माझ्याकडे वास्तूचा विचार घेऊन येणाऱ्या क्लायंट्सला मी ते जरी डिझायनिंग या पद्धतीने माझ्या डिझायनिंग करण्यासाठी माझ्याकडे आले तरी पण मी शास्त्र म्हणून त्यांना त्या गोष्टी समजून नक्कीच सांगणार की एक साधी गोष्ट आहे, इंटेरियर डिझायनिंगमध्ये फॉल सिलिंग हा एक प्रकार आहे. तर फॉल सिलिंग आम्ही सजेस्ट करतो की फॉल सिलिंग करा, त्यामध्ये लागणारे जे लाईट आहेत त्या लाईटचा इफेक्ट इतका सुंदर पडतो की आपल्या घरामध्ये ब्युटी तयार होते. पण जेव्हा मी वास्तुशास्त्र या या विषयात जाऊन फॉल सिलिंगबद्दल गुरुजींनी आम्हाला जेव्हा शिकवलं तेव्हा गुरुजींनी एका वेगळ्या अनुषंगाने स्लॅब आणि फॉल सिलिंगमध्ये होणारी पोकळी या गोष्टीचा जेव्हा विचार करायला लावला तेव्हा ती मला निगेटिव्ह एनर्जी जाणवली. गुरुजींनी पण त्याला दुजोरा दिला की हे योग्य नाही आहे. त्यामुळे आता मी माझ्या कुठल्याही क्लायंटला बिलकुल सजेस्ट करणार नाही की घरामध्ये फॉल सिलिंग करा. आपण फॉल सिलिंगचा दुसरा पर्याय शोधू. म्हणजे जर लाईटनी ब्युटिफिकेशन होत असेल तर आपण सरफेस लाईटनी त्या गोष्टीचा विचार नक्की करू. म्हणजे आज मी लोकांच्या हिताचा विचार करणं इथे शिकली आहे. का? कारण गुरुजींनीच ते शिकवलं आहे. कारण वास्तुशास्त्रच ते शिकवतं. वास्तुशास्त्र हे म्हणतं लोकानाम हितकाम्ययाम, लोकांच्या हितासाठी हे वास्तुशास्त्र आहे. वास्तुशास्त्राची सांगड कशी बनते आपल्या जीवनामध्ये? अन्न, वस्त्र, निवारा माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. आपण वस्त्राचा तर फार विचार करतो. सकाळी कोणते वस्त्र, दुपारी, रात्री, बाहेर जाताना, कार्यप्रसंगात कोणते वस्त्र घालायचे, ते कोणत्या फॅब्रिकचे असले पाहिजे. म्हणजे आपण वस्त्रांमध्ये इतकं मिसळून गेलो आहे की आपण पदोपदी वस्त्रांचा विचार करतो. त्यानंतर अन्न, न्यूट्रिशियस फूड आपण घेतलं पाहिजे हे अगदी मान्य आहे, कारण शरीराला त्याची आवश्यकता आहे. म्हणजे आपण अन्नाचाही तेवढ्या गांभीर्याने विचार करतो की शुद्ध सात्विक आहार घेणं हे शरीराच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आणि तसंच निवारा ही जर आपली मूलभूत गरज आहे तर त्या निवाऱ्याचा आपण का नाही विचार करत? करोडो लाखो रुपये यावर खर्च होतात निवारा जेव्हा, मग ते कमर्शियल बिल्डिंग असू देत, आपलं घर असू दे, मग ते घर राजवाडा असू दे नाहीतर 1, 2, 3 खोल्यांचं का घर असू दे, एकदा तरी घर बांधावे बघून अशी प्रत्येक माणसाची आयुष्यात इच्छा असते. तर मग त्या निवाऱ्याचा विचार करताना आपण का नाही शास्त्रांचा विचार करायचा? आपण का नाही शास्त्रानुसार पंचमहाभूतांचा विचार करायचा? पंचमहाभूत जर हे या ब्रह्मांडातून पूर्णपणे आपल्या शरीरातून आपल्या घरामध्ये जी ऊर्जा देवरूपाने स्थापन झालेली आहे त्या ऊर्जेमध्ये जर आपण पंचमहाभूत बघतोय तर मग निवाऱ्याचा विचार का नाही करायचा? कारण ही ऊर्जा आपल्याला चांगले आणि वाईट परिणाम देत असते. त्या तत्वांमध्ये, त्या ऊर्जास्थानामध्ये आपल्या घरातली खोली जर नसेल तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या मनपटलावर त्याचे परिणाम होतात, आपल्या शारीरिक आरोग्यावर त्याचे परिणाम होतात आणि आपल्या यशप्राप्तीच्या मार्गात खूप अडथळे तयार होतात. तर हे मला आज इथे कळलं आहे जवळजवळ 25 वर्षाच्या शैक्षणिक क्षेत्रानंतर. आज मला दुःख याचं आहे की मी शैक्षणिक क्षेत्रात नाही आहे. जर मी असती ना तर मी तिथे धडाडीने कार्य केलं असतं की ही शिक्षण प्रणाली बदला आणि इथे पहिले आपली हिंदू संस्कृती काय शिकवते त्या अनुषंगाने शास्त्रांचा विचार करा. आणि शास्त्र हे प्रत्येक मनुष्याने लहानपणापासून शिकलंच पाहिजे. आधुनिकता आधुनिकता किती आधुनिकतेच्या मागे लागायचं? आधुनिकता आली तरी कुठून आहे? विज्ञानातूनच आधुनिकता आली आहे. विज्ञान कुठून आलं आहे? शास्त्रातूनच आलेलं आहे. मग शास्त्र जर हा आपला गाभारा आहे, फाउंडेशन आहे, तर शास्त्राला आपण थोतांड का मानतोय? आज मला या नवीन पिढीला खरंच सांगावंसं वाटतंय की शास्त्राच्या मार्गाने जा. आज वेदांचा अभ्यास करणारे छोटे मुलं वेदशाळेमध्ये वेद शिकतात आणि ते मोठे झाल्यावर आज त्यांच्या वाणीवर प्रभुत्व, त्यांच्या बुद्धीवर त्यांचं प्रभुत्व, त्यांची आकलनशक्ती याचा जर विचार केला तर विज्ञान पूर्णपणे शिकणाऱ्या विद्यार्थी हा त्या वेद शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या काही ना काही अंशी मागेच आहे असं मला वाटतं. तर गुरुजींनी हा खूप आरसा दाखवला आहे, त्या आरशात प्रतिमा स्वतःची दाखवली आहे आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी श्री श्री उमेश कुलकर्णी गुरुजी यांची शिष्या बनली आणि गुरुजींनी मला अगदी आईसारखं शिकवलं आहे. आई जशी एका लेकरावर प्रेमाने, म्हणजे आईला जसं वाटतं ना की माझं लेकरू हे कुठेही कमी नाही पडलं पाहिजे आणि त्याला कोणीही नावं नाही ठेवले पाहिजे आणि तो स्वतःच्या पायावर सक्षम उभा राहिला पाहिजे, या तळमळीने गुरुजींनी आज मला आणि माझ्या गुरुबंधूंना आणि याच्या आधीच्या बॅचमधल्यांना आणि येणाऱ्याही बॅचमधल्या गुरुबंधूंना गुरुजी ज्या तळमळीने आईसारखे माऊलीसारखे शिकवतात ते कोणीही शिकवत नाही. म्हणजे मी कोणाकडे यापूर्वी वास्तुशास्त्राचे क्लास केलेले नाही, पण मला ही जाणीव झालेली आहे की गुरुजींची ती तळमळ आहे शिकवण्याची, ती खूप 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 खोलवर आहे. गुरुजी फक्त इथे वास्तुशास्त्र शिकवत नाही. आपण येतो फक्त वास्तुशास्त्र शिकायला, तेही आपल्याला माहीत नाही आहे की वास्तू म्हणजे काय आणि भवन म्हणजे काय. तर गुरुजींनी आज पृथ्वी रूपाने वास्तू काय आहे हे सिद्ध करून आपल्याला शिकवलं आहे. या ब्रह्मांडाची अक्षरशः ओळख करून दिली आहे, ते ब्रह्मांड नजरेसमोर येतं. त्यानंतर हे कोणीही शिकवू शकणार नाही, म्हणून अट्टहासाने मी सांगते की गुरुजींकडेच क्लास लावा, गुरुजींकडेच वास्तुशास्त्र शिका. कारण गुरुजी ज्या खोलीमध्ये नेऊन आपल्याला वास्तुशास्त्र शिकवतात त्या तितक्या तळागाळात नेऊन कोणी शिकवणार नाही. 15 क्लास घेत असतील, 25 क्लास घेत असतील, असं काही प्रोफेशनलिझम असेल. गुरुजींजवळ हे प्रोफेशनलिझम बिलकुल नाही आहे. गुरुजी एखाद्या दिवशी वास्तुशास्त्र शिकवताना एक उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवतात की त्या गोष्टी अशा असतात ना, त्या आपल्याला संसारिक, व्यवहारिक या दृष्टीने कामात पडतात. म्हणजे थोडक्यात काय, गुरुजी कॉन्फिडन्स वाढवण्याचं काम करतात. तुम्ही कुठे नेमके चुकता आहात किंवा तुम्ही असं केलं तर तुम्ही योग्य मार्गावर नसाल, या गोष्टी गुरुजी शिकवतात. आणि एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा जो प्रकार होतो हा गुरुजींसोबत होतो. गुरुजी अगदी एखाद्या माऊलीसारखं आपल्याला मूल लेकरू बनवून गुरुजी आपल्याला प्रत्येक गोष्ट तळागाळात नेऊन शिकवतात. वेळप्रसंगी रागवतातही, पण ते रागवणंही तसंच असतं ना. माऊली जशी आपल्यावर रागवते आणि थोड्या वेळाने आपल्याला पुढ्यात पण घेते आणि ते लेकरू पण त्या माऊलीचा तो राग विसरून आईच्या कुशीत जाऊन बसतं, त्याप्रमाणेच गुरु आणि शिष्याचं इथे नातं आहे. मला गुरुजी लाभले हे मी माझं भाग्य समजते आणि जे गुरुजींकडे क्लास लावणार आहे ते खरंच भाग्यवंत आहेत. गुरुजींची तळमळीने शिकवण्याची जी ओढ आहे ती प्रत्येकाने अनुभवा आणि गुरुजींमध्ये वास्तुशास्त्र आणि इतरही विद्या शिकण्यामध्ये लीन व्हा. गुरुजी जे सांगतात ते पूर्णपणे करा आणि स्वतःला खूप भाग्यवान समजा. आणि खूप म्हणजे बस मी एवढंच सांगू शकते की मला माझ्या भाग्याने गुरुजी मिळाले आणि माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत गुरुजी माझ्यासोबत राहतील हीच देवाचरणी, गुरुचरणी माझी प्रार्थना आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्रीराम समर्थ.